श्री स्वामी चरित्र सारामृत सप्तदशोध्याय अध्याय 17वा. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायी कथा सुंदर. प्रख्यात ते शहर मुंबई शहर. तेथे येऊनी स्वामीसुत मठ स्थापिती समर्थांचा. षड्विकार जिंकले, संसार त्यागिले, रात्रंदिन रत झाले स्वामी भजनी सुखाने. सात्वसुखी तल्लीन वृत्ती, तेणे हरली संस्मृती. कवनाची नाही भीती, सदा चित्ती आनंद. स्वामी नामाचे भजन, त्यांचिया चरित्राचे कीर्तन. त्याहुनी व्यवसाय अन्य स्वामीसुत नेणती. संसाराते सोडून बैसले गोसावी होऊन. हे पाहुनी कित्येक जन हासताती तयाते. परी त्यात विषादी चित्ती स्वामीसुत न मानिती. अंगी बाणली पूर्ण विरक्ती, विषयासक्ती नसेची. स्वामीसुतांची जननी काकूबाई नामे करुनी. तिने हे वृत्त ऐकुनी दुःख केले अनिवार. मोहावर्ती सापडले, मायावश जे झाले. त्यांसी प्रपंचावेगळे गोड काही न लागेचे. पुत्रवात्सल्या करुनी पाही शोक करीत काकूबाई. मुंबईत लवलाई सुताजवळी पातल्या. गोसावी निजसुता पाहुनी वक्षःस्थळ घेती बडवुनी. अंग टाकिले धरणी बहुत आक्रोश मांडिला. निजमातेचा शोक पाहून दुःखित झाले अंतःकरण. तियेलागी सावरून धरिले सत्वर प्रेमाने. तुझ्या उदरी जन्मास आलो, सद्गुरुपायी विनटलो. जन्ममरणाते चुकलो, मुक्त झालो सहजची. धन्य धन्य तू गे जननी, मजलागी प्रसवोनी. मान्य झालीस त्रिभुवनी, काय धन्यता वर्णावी. अशा प्रकारे स्वामीसुत मातेचे समाधान करीत, मधुर शब्द समजावीत, परमाष्ट गोष्टी सांगुनी. परी त्यांचा या गोष्टी तयेसी गोड न लागती. म्हणे यास भ्रष्टमती खचित असे झाली. यासी पिशाच्यबाधा झाली किंवा करणी केली. याची सोय पाहिजे पहिली पंचाक्षरी आणुनी. त्या समयी प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर. तयांची देव मामलेदार सर्व लोक बोलती. तयांची घेऊन भेटी विचारावी काही युक्ती. ते जरी कृपा करीती तरी होय आरोग्य. ऐसा विचार करुनी पोटी दर्शना आल्या उठाउटी. सांगितल्या सुताच्या गोष्टी मुळापासून सर्वेही. होऊनिया दीनवंदन करीती विनंती कर जोडून. म्हणती सर्वज्ञ आपण उपाय यासी सांगावा. ऐकोनिया देव मामलेदार हासोनी देती उत्तर. त्यासी पिशाच लागले थोर माझे ने दूर नोहेची. ऐसे उत्तर ऐकून दुःखित झाली अंतःकरण. मग ते स्वामीसुतांची जननी अक्कलकोटी येतेसे. म्हणे ज्याने वेड लाविले त्याचीच धरावी पाऊले. येणे उपाय आपुले कार्य सत्य होईल. असो इकडे स्वामीसुत मुंबई माझी वास्तव करीत. हिंदू पारसी स्वामीभक्त त्यांच्या उपदेशे झाले.
मठ होता कामाठीपुऱ्यात, तेथे जागा नव्हती प्रशस्त. मग दिली कांदेवाडीत जागा एक भक्तिनीने. निस्सीम जे स्वामिभक्त आनंदे भजनी नाचत. कुठले जन त्यात हसत, ढोंग अवघे म्हणती हे. परी निंदा आणि स्तुती दोन्ही समान ते जे मानिती. श्रीचरणाविण आसक्ती अन्य विषयावरी नसे. जन निंदा करिताती अनेक प्रकारे दूषण देती. परी शांत चित्ते त्यांप्रती उपदेशिती स्वामिसुत. जे अहंकारे बुडाले सत्यपथाचरण चुकले. नित्य कार्यार्थे विसरले मोहे पडले भवजाली. ऐसे जे का मूढजन ते भक्ता देती दूषण. परी तेणे अंतःकरण दुःखित नोहे तयांचे. तारा नामे त्यांच्या कांता तीही त्रास देती स्वामिसुता. परी तयांच्या चित्ता दुःख खेद नसेची. प्रथम मुंबई शहरात शके 1793 फाल्गुन कृष्ण त्रयोदशीस स्वामी जयंती केलेसी. कोणे एक समयासी नगरकर नाना रेखी सहज आले मुंबईसी. त्यांनी ऐकले वर्तमान. या नगरात सांप्रत स्वामीसुत स्वामिभक्त गोसावी होऊनी राहतात महाज्ञानी असती ते. एकवार पाहावे तयांसी इच्छा झाली नानींसी. मग कोणे एके समयासी मठामाजी पातले. पाहुनी स्वामिसुताप्रती आनंदले नाना स्थिती. प्रेमाछंदे चरण वंदिती स्तवन करीती तयांचे. स्वामिसुते तयांची लावियले स्वामिभक्तीसी. धन्य झाले नाना रेखी जंगले भजन समर्थांच्या. ऐसे कित्येक सज्जन स्वामिसुते शिष्य करून वाढविले महात्म्य पूर्ण श्रीसमर्थ भक्तीचे. पुढे रेखीबुवांनी स्वामींची पत्रिका करुनी ती अपारवर्य श्रीचरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्रीचरणी अर्पिली स्वामी मूर्ती आनंदली. समर्थे त्यांसी आज्ञा केली नगारा वाजवा म्हणूनी. नगारा वाजविता रेखी हसू आले समर्थांसी. पाहुनिया स्वामिभक्तासी परमानंद झाला. अक्कलकोटी स्वामिसुत श्रीसन्निध भजन करीत. कीर्तनी आनंदे नाचत लोकलज्जा सोडून. लोकापवादाचे मानी भय तो भक्ती करील काय. प्रेमानंद चित्ती न होय भजनी मन लागेना. त्रिविध जन नाना रीती निंदा स्तुती करिताती. खेदानंद मानित चित्ती चित्तवृत्ती द्विधा होय. असे अक्कलकोट नगरात शके 1757 प्रथम स्वामी जयंती स्वामिसुते आनंदे. छेलीखेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रकट होत. विजयसिंह नाम भक्ती गोट्या खेळत त्यांसवे. ऐसे स्वामिसुतांचे मत परी दिसे आधाररहित. सत्यासत्य जाणती समर्थ आपण तेथे अज्ञानी. स्वामिसुत दिवसेंदिवस स्वामिभक्ती करी विशेष. जन लाविले भजनास कीर्तिध्वज उभारिला. मनामाजी धरुनी कामना कोणी येताची दर्शना. त्यांची समर्थ करीती आज्ञा सुताकडे जावयाची.
स्वामीसुत इतरांप्रती मनातील खूण सांगती. ऐकुनी जन चकित होती वर्णिती ख्याती सुतांची. एकदा सहज स्वामीसुत अक्कलकोटी दर्शना येत. तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे. राणीचिये आज्ञेवाचुनी दर्शन नोहे कोणा लागोनी. ऐसे वर्तन ऐकुनी खिन्न मनी स्वामीसुत. स्वामिदर्शन घेतल्याविण तो न सेवी उदकान्न. ऐसे दिवस झाले तीन निराहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊन आरंभिले प्रेमळ भजन. जे करून रसे भरले पूर्ण ऐकिले यातून राणीने. हा समर्थांचा निस्सीम भक्त समर्थ दर्शनाची धरीत दृढ इच्छा अंतरी. सेवकांसी म्हणे सत्वरी तुम्ही जाऊन या अवसारी. त्या साधूचे मंदिरे प्रार्थुनिया आणावे. ऐसे राणीची आज्ञा होता सेवक धाविले तत्वता. प्रार्थुनिया स्वामीसुता मंदिर रामजी आणिले. पाहुनिया समर्थांसी उल्हास सुताचे मानसी. धावुनिया वेगेसी मिळी चरणी घातली. सद्गदित अंतःकरणी चरण चालिले नयनाश्रूंनी. देहभान गेले विसरुनी स्वामीपदी सुखावला. बाळ चुकले मातेसी जे भेटले बहुत दिवशी. मग तयांच्या आनंदासी पारावार नसेची. निजसुताने पाहुनी आनंदले समर्थ मनी. कर फिरविला मुखावरुनी हस्ती धरून उठविले. अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवेकरी. परी समर्थांची प्रीती खरी स्वामीसुतावरी होती. त्यात होते जे दुर्जन ते सुताचा उत्कर्ष पाहून दूषित होय त्यांचे मन द्वेष पूर्ण करिताती. काही उपाय करून फिरवून समर्थांचे मन स्वामीसुतावरचे प्रेम कमी करून पाहताती. स्वामीसुत रात्रंदिन समर्थांपुढे करीत भजन. पायी खडावा घालून प्रेमरंगे नाचती. एके दिवशी श्रीसमर्थ बसले असता आनंदात. स्वामीसुत भजन करीत पायी खडावा घालून. ऐशी वेळ साधुनी समर्था घातिले दुर्जनी. स्वामीसुतांचे हे करणी योग्य नसे सर्वथा. बसला असता आपण पायी खडावा घालून. हा नाचतो काय म्हणून आपुला अपमान करावया. परकी आणि निजसुत समान लेखी जे सत्य. जे सर्वांसी अलिप्त श्रेष्ठ कनिष्ठ कोण त्यांते. आता खडावा काढुनी मग नाचावे त्वा भजनी. ऐशी आज्ञा सुता लागुनी केले समर्थ त्यावेळी. तोच उठले कित्येक जण खडावा घेतले काढून. स्वामीसुतांचा अपमान केला ऐसा प्रकारे. पाहुनिया ऐसे परी खिन्न झाला सुत अंतरी. काळजात बोचली सुरी अपमान दुःखे दुखावला. मरणाहुनी परम कठीण दुःख देतेसी अपमा. उतरले सुतांचे बंधन निस्तेज झाले सत्वर. त्यात होते जे वैरी जे आनंदले अंतरी. म्हणती मोडली खोड बरी अभिमान उतरला. असो मग स्वामीसुत जे स्थळ सोडुनी त्वरित. नगराबाहेर येत मार्ग धरीत मुंबईचा. अपमान दुःखे दुखावला. अंतरी बहु खिन्न झाला परतुनी नाही आला जन्मभरी अक्कलकोटी. स्वाभिमानी जो नर त्याने दुखविता अंतर. जे दुःख जन्मभर त्याच्या मनी जाजतसे.
त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामी कुमार. दुःख करी दिवसरात्र चैन नसे क्षणभरी. तोची रोग लागिला शेवटी आजारी पडला. ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्थाते. स्वामी सुताची जननी राहतसे त्या स्थानी. तिने हे सर्व वर्तमान ऐकुनी विनविले समर्थाते. म्हणे कृपा करुनिया सुताते आणावे या ठायी. कृपादृष्टी पाहुनिया आरोग्य तया करावे. मग समर्थे त्या अवसरी मुंबईस पाठविले सेवेकरी. म्हणती सुताते सत्वरी मज स्निग्ध आणावे. परी सूत त्या सांगती आला नाही अक्कलकोटी. अपमान दुःख त्याच्या पोटी रात्रंदिन सलतसे. सेवेकरी परतुनी आले समर्थाते वृत्त कथिले. आणखी दुसरी पाठविले त्याची गती तीच झाली. मग सांगती समर्थ त्यासी घालुनी पेटीत. घेऊनिया यावे सत्वर कोणीतरी जाऊनिया. तथापि स्वामी सुत पायी अक्कलकोटी आला नाही. दिवसेंदिवस तेही क्षीण होता चालला. शेवटी बोलले समर्थ आता जरी न ये सत्य तरी तोफ भरून यथार्थ ठेविली जी उडवू की. याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामी सुता. परी तो न आला अक्कलकोटा जीवित पर्वा न केला. आजार वाढला विशेष श्रावण शुद्ध प्रतिपदेस. केला असे कैलासवास सर्व लोक हळहळती. त्या समयी मुंबईत तयांचे जे शिष्य होत. त्यांसी झाले दुःख समित शोकसागरी बुडाले. अक्कलकोट त्या दिनी समर्थ करिता विचित्र करणी. बैसले स्नान करुनी परी गंध न लाविला. भोजनाते न उठती धरणीवर अंग टाकती. कोणासंगे न बोलती रुदन करती क्षणोक्षणी. इतुक्या माझी सत्वर मुंबईहून आली तार. श्रुत झाला समाचार स्वामी सुत गत झाला. उदासीनता त्या दिवशी आली सर्व नगरासी. चैन न पडे काकूबाईसी पुसती समर्था क्षणोक्षणी. मग काकूबाईंचे सत्वर जवळी केले मुंबापूर. तेथे समजला समाचार परत्र पावला आत्मज. निजपुत्र मरण व आता ऐकुनी करती आकांता. तो दुःखद समय वर्णिता दुःख अंतरी होतेसी. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाई. परतोनी आल्या पायी बोलल्या काही समर्थांते. सुत आपुला भक्त असून अकाली पावला का मरण. मग स्मरती जे हे चरण त्यांचे तारण होय कैसे. समर्थ बोलले तैसी उल्लंघिले आमुच्या आज्ञेसी. संधी सापडली काळासी ओढुनी बळेची मग नेला. पुत्रशोक करून दुःख करीत रात्रंदिन. समर्थ तियेचे समाधान परोपरी करताती. नरजन्मा येऊनी सत्य भक्ती केली एकनिष्ठ. केले जन्माचे सार्थक परमपदा पावले. उच्च नीच भगवंती नसे काही निश्चिती. त्यांची असेल जैसी भक्ती श्रेष्ठ कनिष्ठ तेणेची. धन्य धन्य स्वामी कुमार उतरला भवधीत दुस्तर. ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अमर राहिली. स्वामी सुतांच्या गादीवर कोण नेमावे अधिकारी. ऐसा एक अवसारी पुसती सेवेकरी समर्थांते. ते कथा रसाळ अत्यंत वर्णिले पुढील अध्यायात. श्रोते होऊन सावधचित्त अवधान द्यावे कथेसी. जय जय श्री भक्तपालका जय जयाजी परममंगला. विष्णू शंकराची विमला कीर्ती पसरो सर्वत्र.
इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संपत भाविक परसोत सप्तदशाध्याय गोडा व्हावा. श्री स्वामी चरणामस्तु. श्रीमस्तु. शुभं भवति. श्री स्वामी चरित्र सारामृत अष्टोध्याय अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. स्वामी सुतांच्या गादीवर कोण नेमावे अधिकारी ऐसा प्रश्न सेवेकरी करताती समर्थाते. तेव्हा बोलले समर्थ, सेवेकरी असती सांप्रत, परी एकही मजला त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमुच्या मानसी त्या समयी मोरपंखरासी अधिकारी नेमू गादीसी, चिंता तुम्ही न करावी. मोरपांखरा मोरपांखरा समर्थ म्हणती वेळोवेळा. रात्रंदिन तोची चाळा मोठ्या मोठ्याने ओरडती. आमुचे पायऱ्याची वीट जतन करावी नीट. वारंवार म्हणती समर्थ काकूबाई लागोनी. लपवून ठेविले विटेसी ती दिली पाहिजे आम्हासी. याचा अर्थ कवणासी स्पष्ट काही कळेना. असो स्वामीसुतांचा भ्राता कोकणात राहत होता. स्वामीसुत मृत्यू पावता वर्तमान कळले त्या. तो केवळ अज्ञान दादा तयांचे अभिधान. त्याचे शरीर असमाधान कृश होत चालला. काकूबाईने तयासी आणविले आपणापासी. एके दिवशी समर्थांसी दादा प्रती दाखविले. बाळ चालले वाळूनी यासी अमृत दृष्टीने पाहुनी. निरोगी करावे जी स्वामी बाई विनवी समर्थाते. समर्थ बोलले बाईसी चार वेळा जेवू घालली यासी. आरोग्य होईल बाळासी चिंता मानसी करू नका. त्याप्रमाणे बाई करिता दादासी झाली आरोग्यता. समर्थांची कृपा होता रोग कोठे राहिला. केजगाव मोगलाईत तेथे नानासाहेब भक्त. त्यांनी बांधिला श्रींचा मठ. द्रव्य बहुत खर्चिले. श्रींची आज्ञा घेऊन सत्य पादुका स्थापाव्या मठात. या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थांचे. ते म्हणती काकूबाईंसी पादुका स्थापन करायासी. तुम्ही पाठवा दादांसी समागमे आमुच्या. बाई म्हणते तो अज्ञान तशाच शरीरी असमाधान. त्याच काळजी घेईल कोण सत्य सांगा मजलागी. परी आज्ञा देतील समर्थ तरी पाठवीन मी सत्य. मग समर्थाजवळी येत घेऊनिया दादांसी. समर्थे वृत्त ऐकोन म्हणती द्यावे पाठवून. बाळ जरी आहे अज्ञ तरी सांभाळू तयांसी. काकूबाई बहुत प्रकारे समर्था सांगे मदुत्तरे. दादांसी पाठविणे नाही बरे वर्जावे आपण सर्वाते. समर्थ तेयसी बोलले त्यात तुमचे काय गेले. आम्हीस दिसेल जे भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळी सांगती दादासी पाठवले केजे प्रती. पादुका स्थापन झाल्यावरती दादा आले परतोनी. पुढे सेवेकऱ्या करता सांगती त्यासी मुंबईस पाठविता. ब्रह्मचार्यासी आज्ञा करिता यासी स्थापा गादीवरी. ब्रह्मचारीबुवांजवळी दादासी नेत मंडळी. जी समर्थे आज्ञा केली जी सांगती तात्काळ.
दादांसी करून गोसावी. मुंबईची गादी चालवावी. स्वामी सुतांची यासी द्यावी कफनी झोळी निशाण. ब्रह्मचारी दादांसी उपदेशिती दिवस निशी. गोसावी होऊन गादीशी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी ऐसा गोष्टी करिता. नकार म्हणेची सर्वथा न रुची चित्ता त्याचिया. यापरी ब्रह्मचार्यांनी पाहिले खटपट करुनी. शेवटी दादांसी मुंबईहुनी अक्कलकोटा पाठविले. दादांस घेऊन सत्वरी श्रीसन्निधी आले टाळकरी. जेव्हा दादा घेऊनी तंबुरी भजन करीती आनंदे. समर्थ ऐसा समयासी आज्ञा केली भुजंगासी. घेऊन माझ्या पादुकासी मस्तकी ठेव दादांच्या. मोरचूल आणुनी सत्वरी धरा म्हणती त्यावरी. आज्ञेप्रमाणे सेवेकरी करिताती तैसेची. उपरती झाली त्याच्या चित्ता हृदयी प्रकटला ज्ञान सविता. अज्ञान गेले लयाते. दादा भजनी रंगला देहभानही विसरला. स्वस्वरूपी लीन झाला सर्व पळाला अहंभाव. धन्य गुरुचे महिमान पादुका स्पर्श करून. जाहले तत्काळ ब्रह्मज्ञान काय धन्यता वर्णावी. असो दादांची पाहून वृत्ती काकूबाई दचकली चित्ती. म्हणे समर्थे दादांप्रती वेट खचित लाविले. ती म्हणे जे समर्था आपण हे काय करिता. दादांचिया शिरी ठेविता पादुका काय म्हणोनी. समर्थ बोलले तयेसी जे बरे वाटेल आम्हासी तेची करू या समयासी. व्यर्थ बडबड करू नका. काकूबाई बोले वचन एकासी गोसावी बनवून टाकिला आपण मारून इतुकेसी पुरे झाले. ऐकोन ऐसा वचनाला समर्थांसी क्रोध आला. घाला म्हणती बाईला खेड्यामाजी सत्वर. काकूबाईने आकांत करुनी मांडिला अनर्थ. नाना अपशब्द बोलत भाळ पिटीत स्वहस्ते. परी समर्थे त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही. दादांसी बनविले गोसावी कफनी झोळी अर्पिली. दुसरे दिवशी दादांसी समर्थ पाठविते भिक्षेसी. ते पाहुनी काकूबाईसी दुःख केले अपार. लोळले समर्थांच्या चरणावर करुणा भाकी पदर पसरी. विनवितसे नाना परी शोक करी अपार. समर्थांसी हसू आले अधिकची कौतुक मांडिले. दादांसी जवळ बोलाविले काय सांगितले तयांसी. अनुसया तुझी माता तिजपाशी भिक्षा माग आता. अवश्य म्हणूनी तत्वता जननी जवळ पातला. ऐसे बाईने पाहून क्रोधाविष्ट अंतःकरणी. म्हणे तुझी ही करणी लोकापवादा कारण. भिक्षा ने आपण सेवावे हे नव्हेची जाण बरवी. चाळे अवघे अवघे सोडावे संसारी व्हावे सुखाने. ऐकोनी मातेची उक्ती दादा तिजप्रती बोलती. ऐहिक सुखे तुच्छ गमती माते आजपासुनी. पुत्राचे ऐकोन वदन उदास झाले तिचे मन. असो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले. काही दिवस झाल्यावरी मग झाले मुंबापुरी. स्वामी सुतांच्या गादीवरी बसुनी संस्था चालविली. ते दादाबुवा सांप्रती मुंबई माझी वास्तव्य करीती. काकूबाई अक्कलकोटी वसताती आनंदे. कलियुगी दिवसेंदिवस वाढले स्वामी महिमा विशेष. ऐसे बोलले स्वामीदास येथे विश्वास धरावा. दोघा बंधूंचे ऐसे वृत्त.
वर्णिले असे संकलित. केला नाही विस्तार येथ सार मात्र घेतले. तैसे श्रेष्ठ स्वामीसुत तैसेची दादाबुवा सत्य. भुवरी जगदुद्धार विष्णू शंकर अवतरले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संपत. सदा प्रेमळ परिसोत अष्टोध्याय हा गोड व्हावा. श्री स्वामी चरणामस्तु. श्रीमस्तु. शुभं भवति.